नमस्कार साथी, MaitraCool चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मागच्याच आठवड्यात आपण लैंगिकता शिक्षण या विषयावर सचिनसोबत गप्पा मारत होतो. लैंगिकता शिक्षण देत असताना भाषा किती महत्त्वाचा भाग आहे आणि ही सहज साधी सरळ भाषा वापरताना आपल्याला मुलांना लैंगिकता शिक्षण कसं देता येणार आहे या विषयांवर आपण गप्पा मारल्या. आणि आता या मुलाखतीत लैंगिकता शिक्षण नेमकं द्यायचं कोणी, म्हणजे हे शिवधनुष्य पेलायचं कोणी, हा मोठा प्रश्न आहे. खरं तर ही जबाबदारी कोणाची असायला हवी, पालक म्हणून आपली की मग एक समाज म्हणून ही शाळेची जबाबदारी असायला हवी, याबाबत आपण या मुलाखतीत ऐकणार आहोत. तर या मुलाखतीत जोडून राहा. आजच्या भागात आपण पाहतोय लैंगिकता शिक्षण जबाबदारी कोणाची. नमस्कार साथी, MaitraCool चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. अजून एक मला या सगळ्यात म्हणजे आता आपण तुझ्या बोलण्याच्या ओघात ते आलंच, पण तरी पण म्हणजे लैंगिकता शिक्षण आपण सुरू करतोय प्रत्येक टप्प्यात, पण ही सगळ्यात प्रमुख जबाबदारी कुणाची, म्हणजे कुणी द्यायला हवं लैंगिक प्रशिक्षण मुलांना, काय सांगशील?
हं. हं. लैंगिकता शिक्षण मी जसं म्हटलं की पहिल्या टप्प्यावर पालकांनी त्यांनी व्यवस्थित त्याची माहिती घेऊन द्यायला पाहिजे, कारण बऱ्याचदा आपण पालकांना दोष देतो, पण अनेकदा असं होतं की पालकांना ती माहितीच नसते, तर पालक तरी ते कुठून सांगतील. त्यामुळे पालकांनी व्यवस्थित माहिती घेऊन, व्यवस्थित त्याविषयीची पुस्तकं वाचून, आता आपलं जे आहे अगं बाया रेच्या हे पुस्तक, त्याच्यामध्ये सुद्धा आपण लैंगिकता शिक्षण हा एक लेख आहे आणि त्याच्यामध्ये इतर जे सगळे मुद्दे आहेत लैंगिकता शिक्षणाविषयी, लैंगिक अवयवांविषयी असेल किंवा वेगवेगळ्या लैंगिकतांविषयी असेल, हे सगळे प्रश्न आपण त्याच्यामध्ये सगळे मुद्दे त्यामध्ये सविस्तर दिलेले आहेत. किंवा यासारखे अनेक सोपे सोपे अजून पुस्तकं आहेत, निरामय काम जीवन आहे किंवा इतर जी पुस्तके लैंगिकता शिक्षणाविषयीची आहेत ती वाचली पाहिजेत पालकांनी सुद्धा, आणि योग्य ते अभ्यास करून नॉलेज घेऊन मग त्यांनी ते दिलं पाहिजे. शिक्षकांच्या बाबतीत सुद्धा अनेकदा असं होतं की शिक्षकांचं प्रशिक्षणच झालेलं नसतं आणि प्रशिक्षणच झालं त्यांनाच प्रॉपर माहिती नाही तर ते समोर कसे पोहोचवणार, त्यामुळे त्यांचं सुद्धा प्रॉपर प्रशिक्षण व्हायला पाहिजे. आणि मग अनेक समाज म्हणून सुद्धा आपण असे अनेक लैंगिकता प्रशिक्षणाचे शिबिर असेल किंवा लैंगिकता प्रशिक्षणाचे सत्र असतील, व्याख्यान असतील, असे आपण वारंवार जास्तीत जास्त आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या समाजामध्ये, आजूबाजूला जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं हे प्रशिक्षण आपण घेतले पाहिजेत. मग हे प्रशिक्षण घ्यायचे कोणी, ते पुन्हा एक लैंगिकता प्रशिक्षक म्हणून ज्याला कोणाला आपण बोलवतोय तो व्यक्तीसुद्धा प्रॉपर त्या सगळ्या गोष्टींविषयीची व्यवस्थित नॉलेज घेणार आहे, म्हणजे नॉलेज ठेवून आहे का. कारण बऱ्याचदा असं होतं, आम्ही असं पाहिलंय की अनेक काही लोक जे लैंगिकता शिक्षणाचं प्रशिक्षक स्वतःला म्हणवतात ते स्वतः अनेक वेगवेगळ्या लैंगिकतेविषयी त्यांच्या मनात टॅबू असणार आहे. अनेक आम्ही असे पाहिलेत की जे स्वतःला समजतात की आम्ही अनेक वर्ष आले लैंगिकता शिक्षणाचे प्रशिक्षक म्हणून काम करतोय, पण वेगवेगळ्या लैंगिकतांविषयी अतिशय त्यांच्या मनामध्ये दुय्यम दर्जा आहे, हीन दर्जा आहे आणि हे सगळं करणं म्हणजे विकृती वगैरे अशा पद्धतीने ते सांगितलं जातात, सांगतात ते नेहमी. त्यामुळे आपण प्रशिक्षक म्हणून निवडताना सुद्धा असा व्यक्ती निवडला पाहिजे, त्याची आधी आपण पाहिलं पाहिजे तो कशा पद्धतीने मांडणी करतो, त्यालाही त्याची सगळ्या विषयीची भूमिका काय आहे, वेगवेगळ्या लैंगिकताविषयीची, लैंगिक अवयवांविषयीची, प्रेम आकर्षण या नात्यांविषयीची, मुलांच्या मनातल्या त्या कोवळ्या भावनांविषयीची, या सगळ्याविषयीची त्याची मतं काय आहेत, तिची मतं काय आहेत त्या प्रशिक्षकांची, हे आपण तपासले पाहिजेत. आणि योग्य प्रशिक्षक निवडणे खूप गरजेचं आहे, कारण तो प्रशिक्षक जे सांगेल ते त्या कोवळ्या मनावरती किंवा त्या पालकांवरती, त्या शिक्षकांच्या मनावरती रुजणार आहे. त्यामुळे आपण प्रशिक्षण जर चुकीच्या पद्धतीने दिलं तर ते चुकीचं शिक्षण पुढे जाणार आहे. त्यामुळे प्रशिक्षक निवडताना सुद्धा आपण खूप योग्य त्या पद्धतीने निवडायला पाहिजे. आणि ज्यांना ज्यांना प्रशिक्षक म्हणून काम करायची इच्छा आहे त्यांनी सुद्धा त्याविषयीची आधी प्रॉपर व्यवस्थित माहिती घ्यायला पाहिजे, सगळ्या लैंगिकतांविषयीची माहिती घ्यायला पाहिजे, त्याचबरोबर वेगवेगळे लैंगिक संबंध, वेगवेगळे सगळ्यांचे लैंगिक अवयव त्याविषयीची बारकाईने माहिती, आणि मुला-मुलींच्या मनामध्ये येणारे लैंगिक आकर्षणाच्या भावना असतील, प्रेम आकर्षणाच्या भावना असतील, या सगळ्यांविषयी व्यवस्थित समजून घेऊन आणि मग ते संयत भूमिका मांडणारे लैंगिकता प्रशिक्षक असावेत. ते शिक्षकांना आणि पालकांना आणि समाजातल्या सुद्धा इतर घटकांना, लोकांना ते अतिशय योग्य पद्धतीने लैंगिकता शिक्षणाविषयी सजग करू शकतात. त्यामुळे मला असं वाटतं प्रॉपर माहिती असणारे आणि व्यवस्थित पुस्तकांचा आधार घेऊन किंवा व्यवस्थित माहिती वाचून समजून घेऊन मग मांडणारे प्रशिक्षक असायला हवेत.
हो, आणि म्हणजे बऱ्याचदा मला आठवतं सचिन, की जेव्हा मी शालेय जीवनात होते त्यावेळेला मुलांचा गट गट वेगळा, मुलींचा गट वेगळा आणि मग मुलींना वेगळं सांगितलं जातंय.
हो.
तेही ऐकतानाही फार दडपण यायचं, मुलांना वेगळं काहीतरी सांगितलं जातंय.
हं.
तर मग असं वेगवेगळं दोघांनाही वेगवेगळं सांगत राहणं, अशा पद्धतीचं काही ठिकाणी प्रशिक्षणाचा भाग आहेच.
हं. हं, हं.
किंवा मग काही ठिकाणी असं होतं ना, की चल बाबा माझी मीच माहिती मिळवेल म्हणून.
हं.
मग म्हणजे मला आठवतं की मराठीत एक फार उत्तम सिनेमा होता बालक पालक म्हणून, की आपली आपणच माहिती मिळवतोय आणि मग त्यातून मग अजून वेगळे गैरसमज निर्माण होतात.
हो.
तर मग त्याबद्दल काय, म्हणजे ही चुकीची माहितीचे स्रोत आहेत, तर त्यापासून मुलांना कसं लांब ठेवायचं, काय सांगशील?
निर्माण होतात. खरं आहे. येस. सगळ्यात पहिलं तू जे प्रशिक्षणाचं बोललीस ते अनेकांचा त्या प्रशिक्षकांच्याच मनात बऱ्याचदा टॅबू असतो किंवा जे शिक्षक असतात शालेय शिक्षक ज्यांना लैंगिक शिक्षण द्यायचं असतं मुला-मुलींना, त्यांच्या मनात बऱ्याचदा हा टॅबू किंवा भीती असते की दोघांना एकत्र बसवलं तर कसं होईल, म्हणजे मुली ज्यावेळेस मुलांचे लैंगिक अवयव पाहतील त्या स्क्रीनवरती किंवा त्याविषयी बोललं जाईल त्यावेळेस मग मुलांना किती लाजल्यासारखं होईल जेव्हा मुलींसमोर त्यांचे अवयव दाखवले जातात, किंवा ज्यावेळेस मुलींच्या लैंगिक अवयवांविषयी बोललं जात असेल आणि स्क्रीनवरती दाखवले जात असतील त्यावेळेस मुलींना खूप ऑकवर्ड वाटेल आणि मग मुलं त्यांना चिडवतील वगैरे असं जे वाटत असतं.
हं.
ॲक्च्युली मुळात एक तर प्रशिक्षकांनी सगळ्यात पहिलं आणि त्यानंतर त्या शिक्षकांनी सुद्धा आपल्या मनातले हे विचार किंवा हे टॅबू काढून टाकले पाहिजेत. कारण इथूनच तर खऱ्या अर्थाने खुल्या मनाने, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस आपली मनं खुले कराल, आपल्या मनाची कवाडं उघडी कराल आणि त्याचे काय आयाम मोठे कराल, त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थाने दोघांना एकत्र सामावून घेऊ शकणार आहे. तुम्ही एकत्र मुलींना वेगळं त्यांच्या अवयवांविषयी सांगाल, मुलांना वेगळं त्यांच्या अवयवांविषयी सांगणार, मग मुलींना मुलांच्या अवयवांविषयी माहिती कधी मिळणार आणि मुलांना मुलींच्या अवयवांविषयी माहिती कधी मिळणार? ॲक्च्युली ते सुद्धा एक कुतूहलाचा आणि आकर्षणाचाच भाग आहे ना.
तुम्ही त्यांना हाफ नॉलेज देऊन सोडताय. हाफ नॉलेजविषयी त्यांच्या मनात क्युरिओसिटी नेहमीच राहणार आणि त्यासाठी मग वेगवेगळे मार्ग पुन्हा ढूंढायला जाणार आणि मग ते योग्य मार्ग आपल्याकडे समाजात अजून उपलब्ध नाही आहेत.
हं, हं.
मग त्यासाठी तू म्हटलं तसं मग बालक पालकमध्ये पण जे दाखवलं की वेगवेगळे पुस्तकं, वेगवेगळे पॉर्न क्लिप्स वगैरे या माध्यमातून, चुकीच्या माध्यमातून, चुकीच्या ठिकाणावरून ते अवयवांची माहिती मिळवली जाणं, त्यातून चुकीची माहिती मिळणं. बऱ्याचदा ही मुलं आपल्या मग सिनियरला फॉलो करतात किंवा इतर कोणीतरी बालक पालकमध्ये जसं तो दाखवला तसंच एक जण कोणीतरी असतो की मला याविषयी सगळं माहिती असं सांगणारा आणि मग त्याच्याकडून सगळी माहिती मिळवली, तर बऱ्याचदा ती चुकीची माहिती असते. मग अशा पद्धतीने आपली मुलं चुकीची माहिती घेण्यापेक्षा शिक्षकांनी प्रॉपर ती तयारी दाखवली पाहिजे की मुला मुलींना एकत्र बसून आपण ती माहिती देऊयात आणि त्यासाठी योग्य प्रशिक्षक जर निवडले की ज्यांच्याही मनातला हा टॅबू गेलेला आहे आणि ते योग्य त्या भाषेत, योग्य त्या पद्धतीने मुला मुलींपर्यंत ते विषय पोहोचवतात. कारण असेही काही प्रशिक्षक पाहिले आपण लैंगिक शिक्षणामध्ये की जे स्वतः सुद्धा शिश्न आणि योनी हे शब्द उघडपणे उच्चारू शकत नाहीयेत, पण ते लैंगिकता शिक्षण देत आहेत. मग जर ते स्वतःच त्यांच्या मनात जर लैंगिक अवयवांविषयीचा जर टॅबू गेलेला नाहीये, मोकळेपणाने शब्द उच्चारू शकत नाहीये, तर ते समोरच्यांपर्यंत काय पोहोचवणार?
खरंय.
त्यामुळे प्रशिक्षकांचं प्रशिक्षण योग्य त्या रीतीने होणं हे खूप गरजेचं आहे आणि मुलांना योग्य त्या ठिकाणावरून आणि खरं तर मुला मुलींना दोघांना एकत्र बसवूनच योग्य त्या पद्धतीने सगळ्या लैंगिक अवयवांविषयीचं शिक्षण देणं हे खूप गरजेचं आहे. दोघांच्या मनातलं कुतूहल त्या ठिकाणी संपेल आणि दोघांना योग्य ती लैंगिक अवयवांविषयीची माहिती योग्य त्या शब्दांमध्ये योग्य त्या वयात मिळेल तर ते जास्त दोघांसाठी चांगलं असेल.
खरंय सचिन. म्हणजे लैंगिकता प्रशिक्षण आपल्या घरातून, म्हणजे बाळ जन्माला आल्यापासून इथून पासून जे सुरू होणार आहे ते अगदी आपल्याला ते निरंतर चालू राहणारी जी प्रोसेस आहे असं तू म्हणतो, म्हणजे ही फार अत्यंत महत्वाची, प्रत्येकाच्या आयुष्यातली ही गरजेची गोष्ट आहे की ज्याच्यावर स्वतःच्या शरीराबद्दल माहिती असायला हवं.
निरंतर चालू असणारी प्रोसेस. येस.
म्हणजे हेच प्रायव्हेट पार्ट का, म्हणजे सगळ्यांना हात आहेत, पाय आहेत, पण मग हेच प्रायव्हेट पार्ट का, असं जेव्हा म्हणजे काही मुलं अशा पद्धतीने प्रश्न विचारतात आणि मग आपल्याला काय उत्तर द्यावं अशा वेळेला पालकांना खरं तर ती कोंडी होते पालकांची. तर यासाठी हे प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी योग्य ती माहिती आपल्यापर्यंत आधी पोहोचणं गरजेचं आहे.
करेक्ट.
हे अतिशय छान पद्धतीने तू खरं तर मांडतोयस. लेखातही आणखी या जास्त स्पष्ट पद्धतीने यात दिलेलं आहेच.
येस.
म्हणजे याचा स्वतंत्र वाचनाचा एक वेगळा लेख आपल्याकडे आहेच, तर तो प्रेक्षकांपर्यंत आपल्याला पोहोचवता येईलच, म्हणजे तो तुम्ही पाहूच शकता. पण मग सचिन, आता मी शेवटच्या प्रश्नाकडे वळतीये की एकंदरीत लैंगिक प्रशिक्षण असेल किंवा लैंगिकता असेल तर या सगळ्याबद्दल युनिव्हर्सली किंवा सगळीकडे माहिती मिळायला हवी, इतकं मोकळं वातावरण आजूबाजूचं समाजात व्हायला हवं, तर यासाठी एक समाजाचा भाग म्हणून काय करणं अपेक्षित आहे, काय सांगशील याबद्दल?
खरं आहे. मला असं वाटतं ते त्यासाठी समाज म्हणून आपण थोडासा आपला दृष्टिकोन या लैंगिक शिक्षणाकडे बघण्याचा बदलला पाहिजे. कारण काही ठिकाणी <clears throat> असे आपल्या लक्षात आहे, काही ठिकाणी शाळेमध्ये लैंगिक शिक्षणाचे प्रयोग करण्याचा काही ठिकाणी प्रयत्न झाला, पण त्याच्यामध्ये पहिला विरोध पालकांकडून झाला की अशा पद्धतीने तुम्ही आमच्या मुलांना शाळेत हे शिकवणार आहात का? आणि मग सोसायटीतले काही समाजातले काही गटसुद्धा शाळेमध्ये विरोध करण्यासाठी त्या प्रशिक्षणाला त्या ठिकाणी आले. याचं कारण सुद्धा हेच आहे की समाजामध्ये पालकांमध्ये सुद्धा अजून त्याविषयीचं अवेअरनेस नाही आहे. लैंगिकता शिक्षण म्हणजे नेमकं काय, ते का गरजेचं आहे, त्याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे नेमके सांगितले जातात आणि ते कसे गरजेचे आहेत, हे आधी समाजाने सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच असे आपण जे आता करतोय खरं तर हे अवेअरनेस या पद्धतीने होणं, समाजामध्ये ते जास्तीत जास्त पोचणं हे गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं ज्यांना ज्यांना पटलंय त्यांनी ते अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, जेणेकरून अधिकाधिक लोकांना याविषयीचं महत्त्व पटेल. आणि ज्यांना ज्यांना पटलंय त्यांनी आपापल्या ठिकाणी, आपापल्या सोसायटीमध्ये, आपापल्या कॉलनीमध्ये किंवा आपापल्या ठिकाणी शाळेमध्ये जिथे कुठे शक्य असेल तिथे तिथे हे वर्कशॉप्स अरेंज केले पाहिजेत. फार दिवसभराचं शक्य नाही झालं तर 4 तासाचं, 2 तासाचं, 1 तासाचं का होईना, पण आपण याविषयीची सुरुवात लैंगिक शिक्षणाची ज्यांना ज्यांना पटली ही भूमिका त्यांनी आपापल्या भागामध्ये सुरुवात करावी. सुरुवातीला प्रतिसाद जरी कमी मिळाला तरी हळूहळू आपला प्रतिसाद वाढत जाईल, हळूहळू लोकांपर्यंत ते जसं पोचत जाईल तसे अनेक लोक आपल्याला या सोबत जोडले जातील. आणि ही एक दोघांची एक दोघांनी सुरू करण्याची किंवा एक दोघांनी चालवण्याची ही प्रोसेस नाही आहे. लैंगिक शिक्षणाची ही जी चळवळ आहे ही चळवळ आपण सगळ्यांनी मिळून करण्याची चळवळ आहे, त्यामुळे सगळ्यांची साथ याच्यामध्ये गरजेची आहे. जे बोलू शकतायत त्यांनी खरं याविषयीची माहिती घेऊन प्रशिक्षित होऊन याविषयी बोलणं गरजेचं आहे. आणि ज्यांना बोलणं शक्य नाही त्यांनी किमान जे बोलतायत किंवा जिथं असं मटेरियल उपलब्ध आहे ते मटेरियल अनेकांपर्यंत पोहोचवणं ते गरजेचं आहे. आपापल्या भागात तरी किमान आपण बोलू शकतो, आपापल्या मित्रमैत्रिणीशी बोलू शकतो, आपापल्या कुटुंबात बोलू शकतो. जिथे कम्फर्ट आहे तिथे आपण याविषयी बोलायला पाहिजे. आपापल्या मनातला आपण तो टॅबू या शब्दाविषयीचा काढून टाकूयात, मोकळेपणाने हे शब्द बोलायला लागूयात आणि लैंगिकता शिक्षणाची गरज आपापल्या पद्धतीने आपापल्या समाजामध्ये आपापल्या आजूबाजूला आपण सांगत राहूयात. मला असं वाटतं यातूनच समाजामध्ये लैंगिकता शिक्षणाविषयीचे एक प्रबोधन मोठ्या प्रमाणात होईल आणि त्यातूनच लैंगिकता शिक्षण समाजामध्ये जास्त पसरेल.
होय. Thank you Sachin. म्हणजे आपण खूपच सोप्या शब्दात आणि लैंगिकता प्रशिक्षण आपण कशा पद्धतीनं जास्तीत जास्त स्वतःला आपण घ्यायला हवं, कशा सोप्या पद्धतीनं ती माहिती मिळवायला हवी, हे आता आपण ऐकलंय. मी खरं तर आणखी असंही सांगेल की तुम्हालाही लैंगिकता प्रशिक्षण देताना काय अडचण येते का, किंवा तुमच्या मुलाशी बोलताना किंवा तुमच्याला आता कसं बोलू, मला हे सगळं करायचं आहे, तर असं काही काही शंका असतील, असे काही प्रश्न मनात येत असतील तरीही आम्हाला या मुलाखतीच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला मेसेज करा. तुम्हाला अशा पद्धतीची एक कम्युनिकेशन किंवा संवाद साधण्याची काही मदत हवी असेल तर नक्की कळवा. आपण ते सोबत मिळून तो संवाद पुढे नेण्याचा प्रयत्न करूयात आणि कनेक्ट राहा. पुन्हा एकदा भेटूयात अशा एकदा एखाद्या नवीन विषयावर गप्पा मारण्यासाठी. सो तोपर्यंत thank you, धन्यवाद.
Thank you.